नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त थंडीत, आता थंडी चालू आहे म्हणून आपण मस्त गरमागरम चिकन सूप बनवणार आहोत. तर चिकन सूप कसं बनवायचं आपण बघूया. चिकन घेतलंय मी इथे पाव किलो चिकन आहे. इथे कुकर ठेवलाय, गॅसवरती कुकर ठेवलाय. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकूया. तेलामध्ये खडे मसाला टाकूया, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, दोन वेलच्या, एक चक्रफूल आणि दोन तीन लवंग. ठीक आहे, आपण तेलावर परतून घेऊया. आता याच्यामध्येच टाकूया आपण एक कांदा. कांदा पण छान असा परतून घेऊया. इथे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आलं घेतले, त्याचा आपण तुकडे करून घेऊया. एक हिरवी मिरची घेतली आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण जाडसर असं मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपण हे मिक्सरला हा मसाला छान असा जाडसर फिरवून घेतला, एकदम बारीक नाही, असा जाडसर फिरवला. आता आता कांदा थोडा परतलाय चांगला तेलावर, कांद्याला थोडासा कलर पण आलाय. तर याच्यात आपण हे सगळं चिकन टाकूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये हळद टाकूया अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, धने पावडर आणि काळी मिरी पावडर. हे आपण चांगलं तेलावर परतून घेऊया. आता जो आपण केला ना अद्रक लसूणचा मसाला, तो सुद्धा याच्यात टाकूया आणि हा पण छान आपण मिक्स करून घेऊया. जास्त मसाले टाकायचे नाही, कारण आपण थंडीमध्ये स्पेशल असं गरमागरम सूप बनवतो घरच्या घरी, तर आपण जास्त मसाले वापरणार वापरणार नाहीत. मस्त हल्दी असं सूप तयार करणार आहे छान. पण तेलावर याला याचा सगळा कच्चापणा जाईल तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं.
आता आपण बघू शकता तुम्ही तेलावर छान मस्त असं परतून घेतले, सगळे मसाल्याचा कच्चापणा गेलाय कांद्याचा वगैरे. आता आपण याच्यात पाणी टाकूया. इथे मी गरम पाणी करून घेतले. आणि आता आपण याला कुकरचं झाकण लावूया आणि याला आता तीन ते चार आपण शिट्ट्या द्या, म्हणजे चिकन चांगलं मऊ असं शिजलं पाहिजे. ठीक आहे, आता आपण याला तीन शिट्ट्या देऊन घेऊया. तर आता आपलं चिकन सूप बनवून तयार आहे. कुकरची शिट्टी पण हवा पण गेलेली आहे, तर मी खोलून बघते आणि बघू शकता की आपलं मस्त चिकन सूप बनवून तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढते. आपलं हे गरमागरम चिकन सूप बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.